नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष रक्षाबंधनसाठी असा एक ओल्या नारळांचा लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कढई घेतलेली आहे आणि ती कढई आपण गरम करून घ्यायची आहे. आणि बघा इथं मी हा जो नारळाचा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे काढून, हा मोठा एक बाऊल आहे म्हणजे 2 वाटी हा फुल्ल भरलेला आहे. आता काय करायचं, हा आपला जो नारळाचा चव आहे तो आपण एका कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडंसं मॉइश्चर त्यातलं कमी होईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. बघा या पद्धतीने अगदी असं हलवून एकसारखं हलवून आपल्याला ह्यातलं थोडासा हा चव आहे नारळाचा तो कोरडा करून घ्यायचा आहे. आता काय करायचं बघा, यामध्ये मी 1 वाटी इथं साखर घातलेली आहे. लक्षात ठेवा प्रमाण, इथं 2 वाटी आपला नारळाचा चव झालेला आहे, त्यामुळे 1 वाटी साखर घालायची आहे आणि एकसारखं इथं हे हलवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हे साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध इथं तुम्ही फुल्ल 1 वाटी घालू शकता, पण मी इथं अर्धी वाटी घातलेलं आहे. अर्धी वाटी पण घालू शकतो कारण व्यवस्थित आपलं हे परफेक्ट मेजरमेंट होऊ शकतं. बघा अर्धी वाटी इथं दूध घातलेलं आहे. आता हे छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे दूध आणि साखर पूर्ण त्यामध्ये विरघळली गेली पाहिजे. आता काय मी घेतलेला आहे इथं खाण्याचा जो कलर असतो ऑरेंज कलर आहे, हा कलर मी घेतलेला आहे आणि हा कलर मी यामध्ये टाकणार आहे. ह्या कलरमुळे वेगळंच त्याला टेक्स्चर येणार आहे आणि त्यामुळं काय करायचं, कलरसाठी म्हणून मी फक्त हा वापरलेला आहे. हा कलर टाकण्याचं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नसेल तर स्किप केलं तरी देखील चालू शकतं. आता काय करायचं, साखर आणि जे दूध आहे ते पूर्ण आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला इथं 10 ते 15 मिनटं सहजच लागू शकतात हे पूर्ण मिश्रण एकजीव होण्यासाठी. छान असं पूर्ण हे असा एक तारी पाक म्हणतो आपण त्या पद्धतीसारखा हा पाक झाला पाहिजे. असं पाक आल्यासारखं दिसत नाही तोपर्यंत आपण याला हलवत राहायचं आहे आणि छान असा गोळा करून घ्यायचा आहे. बघा इथं मी थोडीशी वेलदोडीची पूड देखील टाकलेली आहे. आता काय करायचं, बघू शकता की एकसारखं हलवून हलवून आपण ह्या पूर्ण आपलं हे मिश्रण असं घट्टसर होत आलेलं आहे. बघा छान असं घट्टपणा त्याला येत आहे. जोपर्यंत घट्ट येत नाही तोपर्यंत आपण एकसारखं हलवायचं आहे. तुम्ही आता हे मिश्रण पाहू शकता की हा पूर्ण आता एक गोळा असा बनत आहे, म्हणजे हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण परतवायचं आहे. ही टीप लक्षात ठेवायची आहे.
आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये हे मिश्रण काढून ठेवायचं आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. लगेचच आपण याचे लाडू बनवायला घ्यायचे नाहीत, कारण काय असतं, गरम असतं मिश्रण आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मिश्रण मोकळं मोकळं होतं, त्यामुळं काय करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं. आता बघा मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं आणि हे मिश्रण पूर्ण आता मोकळं झालेलं आहे, म्हणजे थंड झालेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण असं या पद्धतीनं लाडू बांधणार आहोत. बघा तुम्ही पाहू शकता की मी या पद्धतीनं असे इथे लाडू बनवून घेत आहेत. अगदी सहजच लाडू बांधता येतात, अगदी मऊसूत असे हे लाडू बनतात. तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. आता काय करायचं, मी थोडासा नारळाचा चव त्याच्यातला बाजूला ठेवला होता, त्या नारळाच्या चवमध्ये हा लाडू काय करायचा, असा घोळून घ्यायचा. म्हणजे काय होतं, एक वेगळं टेक्स्चर त्याला दिसतं. बघा तुम्ही पाहू शकता, बघा दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात. त्यामुळं काय करायचं, थोडंसं पांढऱ्या आपल्या नारळाच्या चवमध्ये हा लाडू घोळून घ्यायचा. आता इथे दुसराही मी लाडू तुम्हाला बनवून दाखवत आहे. अगदी सहजच लाडू वळता येतात आणि खूप छान असा टेस्ट पण होते आणि लगेचच पटापट अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. इथे पाहू शकता की मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे आणि दिसायला अतिशय सुंदर हे लाडू दिसतात आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू मस्त असे कोकोनटचे लाडू बनतात. चला तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. बघा इथं तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता की बघा किती मस्त कलर पण आलेला आहे आणि अतिशय मऊसूत हे लाडू बनतात. तुम्ही आस्वाद घेऊ शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून.